हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, वाईल्ड कार्डची झालेली आहे एंट्री. काय झालेलं आहे या व्हिडिओमध्ये, या प्रोमोचं सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये. मित्रांनो, आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहण्यामध्ये येईल मित्रांनो की बिग बॉस सगळे सदस्यांना गार्डन एरियामध्ये बोलवतात आणि एका रांगेमध्ये उभा करतात आणि सांगतात येथे बिग बॉसच्या सीझन 5चा पहिला वाईल्ड कार्डमध्ये येत आहे आणि त्याचं नाव आहे संग्राम चौगुले. आणि संग्राम चौगुलेला बिग बॉस सांगतात, स्वागत आहे संग्राम चौगुले तुमचं बिग बॉसच्या घरामध्ये. मग येथे सगळेजण आश्चर्यचकित होतात आणि वैभव अरबाजला पण बघण्यासारखं वाटतं मित्रांनो आणि सगळेजण पण खुश पण होतात. आणि येथे जान्हवी सांगते की आर्या जे आहे ते सकाळपासून वाईल्ड कार्डची जे झलक आहे ते पाहण्यासाठी उत्सुक आहे आणि ते लईच सजून धजून येथे बसलेली आहे असं जान्हवी येथे सांगते आणि मजाक मस्ती होती. आणि संग्राम चौगुले जे आहेत मित्रांनो येथे येऊन असं उभारतात की एक लीडर जे ऑफिसर आहे ना तसं येथे उभारतात सगळ्यांच्या समोर हात बांधून आणि लई चांगलं दिसलेलं आहे ते मोमेंट मित्रांनो. तर तुम्ही उद्याच्या भागाला मिस करू नका मित्रांनो. आणि तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटद्वारा आम्हाला नक्कीच कळवा मित्रांनो. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.